रात्री साधारण अकरा वाजता राधाच्या गाडीसमोर अचानक एक, एक म्हातारी बाई आली आणि ती बेशुद्ध पडली राधा घाबरली पण तिने धीर धरून तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेलं काही दिवस उलटून गेले तरीही त्या वृद्ध महिलेच्या घराचा ठाव ठिकाणा काही लागत नव्हता शेवटी राधाने निर्णय घेतला की तिला आपल्या घरी नेऊ जसं राधाने तिला घरी आणलं राधाची आई रमणताईंनी ती म्हातारीबाई पाहताच क्षणभर त्यांचं हृदय थांबलं त्यांच्या चेहऱ्यावर अविश्वास आणि धक्क्याचे भाव स्पष्ट दिसत होते त्या स्त्रीला पाहून त्यांचं मन वेडावलं होतं त्यावेळी रात्रीचे आठ वाजले होते रमनताई डायनिंग टेबलजवळ बसून राधाची वाट पाहत होत्या घड्याळ्याच्या काट्यांसोबत त्यांची चिंता वाढत चालली होती राधाचा काहीच पत्ता नव्हता फोन तर किती वेळा ट्राय केला पण तिचा फोन लागतच नव्हता बाहेर भयंकर वादळ आणि मुसळधार पाऊस सुरू होता हे देवा माझी मुलगी कुठे अडकली असेल तिला काही त्रास तर झाला नसेल ना असे विचार मनात येताच त्यांचे डोळे पाणावले त्यांनी तात्काळ देवासमोर हात जोडले हे देवा माझ्या मुलीची रक्षा कर ती सुखरूप घरी परत येऊ दे डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मन अस्वस्थ होतं राधा डॉक्टर होती आणि मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करत होती ती रोज दहाच्या आसपास घरी यायची पण आज रविवार असल्याने ती झोपडपट्टीतल्या गरिबांवर मोफत उपचार करण्यासाठी गेली होती आजच्या आत ती नेहमी घरी यायची पण आज अजूनपर्यंत आली नव्हती शिवाय तिने फोन करून उशीर होणार असल्याचेही कळवलं नाही रमनताई देवघरातून बाहेर आल्या आणि पुन्हा खिडकीतून बाहेर डोकावून पाहू लागल्या पण मुसळधार पावसामुळे काहीच दिसत नव्हतं त्यांची चिंता अजून वाढत चालली होती त्यांनी पुन्हा एकदा राधाला फोन ट्राय केला पण यावेळीही फोन लागत नव्हता आजचा पाऊस फार जोराचा आहे कदाचित पावसामुळे ती कुठेतरी थांबली असेल त्यांनी स्वतःला समजावलं पण मनातून वाईट विचार काही केले जात नव्हते त्यांनी काळजीने घरभर फेरफटका मारायला सुरुवात केली एवढ्यात दरवाजावर जोरात टकटक झाली दरवाजा उघडला तर समोर राधा उभी होती रमनताईंच्या तोंडातून शब्द निघायच्या आधीच राधा त्यांच्या गळ्यात पडली आई घाबरू नकोस मी ठीक आहे राधाने आईची काळजी ओळखली होती ती अलगत बाजूला झाली आणि तिने सोफ्यावर आपली बॅग ठेवली एवढा उशीर का झाला कुठे होतीस रमनताईंनी थोडं ओरडून विचारलं राधा काही बोलणार इतक्यात रमनताई पुन्हा म्हणाल्या हे बघ मी तुला पुन्हा सांगते आहे आता रविवारचं काम सोडून दे घरीच थांब माझ्याबरोबर माझ्यासाठी थोडा वेळ काढ मी इथे एकटी काळजीत राहते आई तू एवढी का रागावतेस आज उशीर झाला पण तू ऐकून तरी घे का झाला उशीर आणि हे काम का सोडू तुला माहिती आहे ना झोपडपट्टीत जाऊन लोकांची सेवा केल्याने मला किती समाधान मिळतं किती आनंद होतो हो माहीत आहे पण आता काही गरज नाही मी म्हणते हे सोडून दे लोकांची सेवा करणं आणि पुण्य कमावणं काही उपयोगाचं नाही बाहेर लोकांची सेवा करायची आणि घरात आई एकटी पडली आहे हे तुला बरं वाटतं का आई बस करणा का एवढं नाराज होतेस पुढे असं काही होणार नाही आणि आज उशीर झाला नसता पण मी असा कसा विश्वास ठेवू की तुला इथून पुढे उशीर होणार नाही आणि तुझ्यावर का विश्वास ठेवू आई तू आता माझं ऐकून घेतलं तर तुला सगळं समजेल मग मला काही सांगायची गरजच भासणार नाही उलट तूच म्हणशील बाळा तू खूप चांगलं काम करत आहेस आणि मला घरात बसायला अजिबात सांगणार नाहीस हे ऐकून रमनताई गप्प बसल्या राधा म्हणाली आई मी फ्रेश होऊन येते मला मग सगळं सांगते राधा फ्रेश होऊन आली हातात ताट घेऊन ती म्हणाली तुला माहिती आहे आज संध्याकाळी जसा पाऊस सुरू झाला मी पटकन तिथून निघाले थोडं अंतर कापलं तर मुसळधार पाऊस सुरू झाला रस्त्यावर शुकशुकाट होता मी गाडी थोड्या वेगात चालवत होते आणि अचानक एक वृद्ध महिला माझ्या गाडीसमोर आली पहिल्यांदा वाटलं की कदाचित ती गाडी खाली आली असेल पण गाडी थांबवून बाहेर येऊन पाहिलं तर ती बेशुद्ध पडली होती मग काय झालं शुद्ध आली का रमनताईंने घाईने विचारलं हो शुद्ध आली पण त्या काही बोलण्याच्या स्थितीत नव्हत्या आई त्या खूपच वृद्ध आणि अशक्त होत्या आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी गेले कित्येक दिवस काहीही खाल्लं नव्हतं त्यांचं पोट पूर्ण रिकामं होतं मीच त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले अगं हे कसं शक्य आहे एवढ्या मोठ्या वयाच्या व्यक्तीने काही खाल्लं नसेल तर त्यांची अवस्था किती गंभीर असेल आई म्हणूनच त्या अशा पडल्या होत्या मला काळजी वाटते त्या कोण आहेत आणि कुठून आल्या आहेत तुला काय वाटतं त्या भटकंती करत होत्या का आई मला खरंच माहीत नाही पण उद्या पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची तब्येत तपासते जर त्यांना तिथे ठेवलं नाही तर माझ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करते रमनताईंनी डोकं हलवत तिचं ऐकलं त्यांचं मनही थोडं शांत झालं पण विचारांच्या वादळाने त्यांना पुन्हा बेचेन केलं ठीक आहे राधा आणि हो त्यांना विचार की त्या कोण आहेत आणि कुठे राहतात मग त्यांना त्यांच्या घरी सुखरूप सोडू नये हो आई त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवणार राधाने एक घास तोंडात टाकत शांतपणे उत्तर दिलं एका क्षणासाठी सगळं काही थांबल्यासारखं झालं आई आणि लेख दोघेही गपगप जेऊ लागल्या जेवता जेवता रमनताईंच्या चे चेहऱ्यावर विचार मग्न भाव दिसू लागले काय झालं आई तू काय का विचार करतेस हेच ना की त्या वृद्ध महिला कोण आहेत ज्या एवढ्या मुसळधार पावसात रस्त्यावर भटकत होत्या सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कितीतरी दिवस त्यांचं पोट भरलं नसेल कोण आहेत त्या कुठून आल्या असतील तू डॉक्टर आहेस की माइंड रीडर आई सध्या मी फक्त डॉक्टर आहे पण तुझ्या बाबतीत मी दोन्हीही आहे तू इतक्या गोष्टींचा विचार करतेस की तुला काही सांगायला मन करत नाही उद्या त्यांना शुद्ध येईल तेव्हा विचारेल जिथं त्यांचं ठिकाण असेल तिथे पोचवेल पण आता तरी तू शांतपणे जेवण कर राधा हे बोलत असतानाच रमनताईंनी पुन्हा बोलायला सुरुवात केली बस कर आता विषय बदलूया काही वेळापूर्वीच तू म्हणालीस की आपल्या दोघींसाठी थोडा वेळ हवा आहे आणि आता तू याच गोष्टीवर एवढी रात्र झाली पण तू एकदाही विचारला नाहीस की माझा दिवस कसा गेला कसे होते आजचे पेशंट अगर आधा हे तर मी रोजच विचारते पण आजचं प्रकरण वेगळं आहे विचार करण्यासारखं आहे असं म्हणत रमनताई पुन्हा विचार मग्न झाल्या ठीक आहे आता तू जास्त विचार करू नकोस बाहेर खूप पाऊस पडतोय तुला लगेच सर्दी होते मी हळद घालून दूध गरम करते आपण दोघी एकत्र पिऊया राधा तुला माहिती आहे ना मला हळद घातलेलं दूध अजिबात आवडत नाही त्यामुळे तू हळद घातलेलं पी मला साधं दूध दे तू काय म्हणालीस मला नीट ऐकायला नाही आलं राधा म्हणाली पण मला माहीत आहे मी काय म्हणाले ते तुझ्या लक्षात आहे मी सांगितलं तेच तुला करावं लागेल तू माझी मुलगी आहेस ऐकावंच लागेल सारखे स्वतःचे नियम लावतेस आणि मला मात्र ऐकावं लागतं दोघी मायलेकींच्या भांडणात फोन वाजला बघ तुझ्या लाडक्या मुलीचा फोन आलाय आता माझ्याऐवजी तिचं ऐक अगं आधी फोन तरी उचल हॅलो ताई अगं मी फक्त सांगणार होते की राधाच्या मोठ्या बहिणीने बोलणं पूर्ण करण्याआधीच राधा म्हणाली हेच ना की खूप पाऊस पडतोय आईला थंडी पटकन वाजते तिची काळजी घे हळद घातलेलं दूध दे औषध वेळेवर दे ती स्वत कधीच औषध वेळेवर घेत नाही हेच सांगणार होतीस ना त्यावर प्रिया म्हणाली अगं मी तर विसरूनच जाते की माझी छोटी बहीण डॉक्टर आहे तिला काही सांगायची गरजच नाही ताई मी विचार करते तुझ्यासाठी काही औषध लिहून देऊ का कोणती औषधे आणि कशासाठी मी तर ठणठणीत आहे पण तुझ्या लक्षात राहत नाही म्हणून दिवसेंदिवस तुझी स्मरणशक्ती कमी होत चालली आहे अच्छा म्हणजे आता तू मला भोळं म्हणतेस देवाची कृपा समज की तू माझ्या समोर नाहीस नाहीतर चांगलाच मार खाल्ला असता अगदी तसाच जसा लहानपणी मी तुझ्याकडून खात होते त्याहूनही जास्त चल गप्प बस आता मी ती लहान मुलगी नाही राहिली मी तुझ्याकडून मार खाईल हे ऐकताच दोघी बहिणी खळखळून हसू लागल्या अच्छा आता आईशी बोल रमनताईंनी फोन घेतला आणि म्हणाल्या हा बाळा बोल आई तुझी काळजी घे अगं प्रिया मी बरी आहे आणि तुझी ही बहीण आहे ना ती मला काहीही होऊ देणार नाही तू कशी आहेस घरातले सगळे व्यवस्थित आहेत ना रोहित कसा आहे आणि आपले जावाई बापू सगळे ठीक आहे आई आणि तुलाही व्यवस्थित राहायला हवं तुझ्याशिवाय अम्मा बहिणींचं दुसरं कोण आहे अगं मला काहीही होणार नाही आणि आता खूप उशीर झाला आहे फोन ठेव राधाला उद्या सकाळी हॉस्पिटलला जायचं आहे हो आई असं म्हणून दोघींनीही फोन ठेवला तोपर्यंत राधा दोन ग्लास हळदीचं दूध घेऊन आली एक स्वतःसाठी आणि दुसरं आईसाठी दोघींनीही हळूहळू दूध पिलं आणि पाच दहा मिनिटं टी व्ही पाहिला मग आपल्या खोलीत झोपायला गेल्या झोपता झोपता रमनताई म्हणाल्या राधा उद्या जसं त्या वृद्ध महिलेला शुद्ध येईल तेव्हा तिचं नाव आणि पत्ता विचार मला वाटतं मी उद्या तुझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये येते आई मला वाटतं तुला सांगून मी मोठी चूक केली आहे तू एवढी इमोशनल का होत आहेस मी तुला आधीच सांगितलं आहे ना त्यांना शुद्ध आल्यावर मी त्यांचं नाव आणि पत्ता विचारून त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवते तुला माझ्यावर विश्वास नाही का असं असतं तर मी त्यांना हॉस्पिटलला आणलंच नसतं आता गुपचूप झोप सगळ्या जगाचा विचार करण्यासाठी तू बसलीस राधा ओरडून बोलल्यावर रमनताईंनी ब्लँकेट तोंडावर ओढून घेतलं आणि गप्प झोपल्या बाहेर अजूनही मुसळधार पाऊस पडत होता राधा तिच्या मोबाईल मध्ये व्यस्त झाली दुसरीकडे रमनताई तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपण्याचा प्रयत्न करत होत्या पण त्यांच्या मनात पुन्हा पुन्हा तीच वृद्ध महिला येत होती सगळ्यात मोठं म्हणजे त्यांच्या मनात एकच विचार घोळत होता गेल्या काही दिवसांपासून त्या बिचाऱ्यांच्या पोटात अण्णाचा एक कणही गेला नाही ही गोष्ट त्यांच्या मनाला खात होती हे देवा काहीही होऊ दे पण त्यांना त्यांच्या कुटुंबीची भेट होऊ दे रमनताईंनी मनातल्या मनात देवाला प्रार्थना केली आणि मग झोपी गेल्या दुसऱ्या दिवशी सकाळी राधा हॉस्पिटलला जाण्यासाठी तयार झाली तेव्हा रमनताई पुन्हा बोलू लागल्या पण राधा त्या आधीच म्हणाली आई मला सगळं माहीत आहे आणि हो पहिल्यांदा मी त्या वृद्ध महिलेला भेटूनच येणार आहे मीही येऊ का तुझ्याबरोबर नको आई तुझी तब्येत हल्ली ठीक राहत नाही हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणजे नको पण हो जर तुला त्या आजींनी तुला त्या आजींना भेटायचं असेल तर मी तुला त्यांच्या घरी घेऊन जाईल मग तरी खुद झालीस ना हो हे ठीक आहे मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटेल काही वेळातच राधा तयार होऊन कार मध्ये बसली आणि हॉस्पिटलसाठी रवाना झाली तिथे पोहोचल्यावर तिने पाहिलं वृद्ध महिलेला शुद्ध आली होती पण अजूनही त्या व्यवस्थित बोलू शकत नव्हत्या आजी आता कसं वाटतंय आजीने हाताने इशारा केला बरं वाटतंय मग त्यांना हलकं बसवलं नाश्ता आणि ज्यूस दिला सॉरी काल रात्री तुम्ही माझ्या गाडीसमोर पडला होता एवढा जोरदार पाऊस होता त्यामुळे मला नीट दिसलं नाही पण तुम्ही त्या मुसळधार पावसात रस्त्यावर पळत का होतात आजी काहीच बोलल्या नाहीत काल रात्री मी तुम्हाला हॉस्पिटलला आणलं मला वाटतं तुम्ही आता बरे आहात आणि घरी जाऊ शकता सांगा ना तुमचं घर कुठे आहे मी तुम्हाला सोडून येते आणि हो मी काही औषध लिहून देते वेळेवर घ्या यामुळे तुमचा अशक्तपणा कमी होईल आणि तुम्ही लवकर तंदुरुस्त व्हाल राधा बोलत असतानाच वृद्ध आजींच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं ज्याला त्यांनी लगेचच थांबवलं आजी तुम्ही आता बरे आहात तुम्हाला कुठे दुखापत झालेली नाही मला वाटतं तुम्ही अशक्तपणा आणि भीतीमुळे बेशुद्ध पडला होता पण अजून एक गोष्ट तुम्ही काही दिवसांपासून जेवण काय केलं का केलं नाही या वयात तुम्ही कोणता व्रत करत होतात का पुन्हा एकदा वृद्ध आजी काहीच बोलल्या नाहीत राधा स्वतःशीच विचार करू लागली आजी बोलत नाहीत कदाचित त्यांना वाटतं मी त्यांचा उपवास सोडायला लावेन मग तिने मनातल्या मनात चिडून विचार केला या महिला स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून सगळ्यांसाठी उपवास करत बसणार सगळ्यांचा विचार करतील पण स्वतःचं काय यांना स्वतःसाठी वेळच नसतो बघा आता वय झालंय शरीर अशक्त झालंय पण नाही उपवास करणं गरजेचं आहे आणि विचारल्यावर सांगतही नाहीत राधा डोकं हलवत राहिली आणि पुन्हा आजींना विचारलं अच्छा तुमचं घर कुठे आहे तुम्ही कुठे राहता तुमच्या घरात कोण आहे सांगा ना मी त्यांना फोन करून बोलावते किंवा तुम्हाला स्वतः घरी सोडते राधाचं बोलणं ऐकून वृद्ध आजींच्या डोळ्यातून आता अश्रू ओघडायला लागले काय झालं तुम्ही का रडताय मी तुम्हाला तुमच्या घरी सोडते माझ्यावर विश्वास नाही का आजीने हलकं हो म्हणून मान हलवली मग पटकन सांगा तुम्ही कुठे राहता आजी हळू आवाजात म्हणाल्या मंदिर मंदिराजवळ राहते इथून थोडं दूर आहे अच्छा ठीक आहे चला मग माझ्याबरोबर राधाने त्या वृद्ध आजींचा हात धरला आणि त्यांना गाडीत बसवलं ती आजींना सांगितलेल्या रस्त्याने निघाली काही अंतर गेल्यानंतर आजींनी एका मंदिराकडे इशारा केला हा आजी इथून पुढे कुठल्या गल्लीत तुमचं घर आहे मी तुम्हाला तिथं सोडते मी जाते बाळा पण आजी तुम्ही पुन्हा पडलात तर तुमच्या घरच्यांना माझ्यावर राग येईल लवकर सांगा कुठे राहता तुम्ही यावेळी आजींनी सांगितलं मी थोडा वेळ मंदिरातच थांबणार आहे नंतर घरी जाईल तू तुझ्या कामावर तु तु जा, कामा जा तुला उशीर होईल राधाला खरंच उशीर होत होता तिने आजींना मंदिराच्या प्रांगणात बसवलं आणि गाडीत बसून हॉस्पिटलला रवाना झाली वाटेत जाताना राधाने आपल्या आईला फोन केला आई आजी व्यवस्थित आहेत मी त्यांना सुखरूप मंदिराजवळ सोडलं आहे हे ऐकून रमनताई आनंदी झाल्या दोन तीन दिवसानंतर राधा पुन्हा त्याच रस्त्यावरून जात होती तिच्या मनात विचार आला त्या वृद्ध आजींना पाहूयात कदाचित त्या मंदिरात असतील त्यांची तब्येत कशी आहे बघून येते ती मंदिराजवळ थांबली त्याचवेळी आजीने राधाला पाहिलं आणि लपायचा प्रयत्न केला पण अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्या जोराने खाली पडल्या त्यांचा आवाज ऐकून मंदिरातील पुजारी धावत आले आणि त्यांना उठू लागले तोपर्यंत राधा देखील तिथे पोचली काय झालं तुम्ही का पडला तुम्हाला होत नसेल तर मंदिरात का येता पूजा घरी बसूनही करता येते गर ना घरी आराम करायला हवं त्यावर पुजारी म्हणाले घरी घर तर असायला हवं ना बाळा हे मंदिरातच हे मंदिरच त्यांचं घर आहे त्या तिथेच राहतात हे ऐकून राधाला धक्का बसला तिचं आश्चर्य व्यक्त होत होतं आणि आजी लाजून इकडे तिकडे पाहू लागल्या आता राधाला कळलं की हॉस्पिटलमध्ये त्यांचं कोणी का आलं नाही आणि का कोणी त्यांची चौकशी केली नाही तिच्या मनात त्या आजींबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली पण पंडितजी यांचं काहीतरी ठिकाण असणारच ना पुजारी म्हणाले हो होतं पण आता नाही त्यांचा मुलगा आणि सून परदेशात राहतात जे त्यांच्या घरात राहतात ते त्यांना सांभाळायला तयार नाहीत त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून त्या इथेच राहतात देवाचा प्रसाद खातात आणि मंदिरातच रात्री झोपतात बाळा मला यापेक्षा जास्त काही माहीत नाही तुला अजून काही विचारायचं असेल तर या आजींनाच विचार हे ऐकून राधा खूप गंभीर झाली आणि थोडी भाऊक झाली पण तिने त्या आजींना जाणून दिलं नाही ती तिथून थोडी दूर जाऊन विचार करू लागली कदाचित खरंच यांचं कोणी नाही नाहीतर आत्तापर्यंत कोणी ना कोणी आलं असतं राधा अस्वस्थ झाली काय करू यांना माझ्या घरी घेऊ नेऊ का तिने तात्काळ आपल्या आईला फोन केला पण रमन ताईंनी फोन उचलला नाही तेव्हा राधाने काहीही विचार न करता त्या वृद्ध महिलेचा हात धरला आणि म्हणाली चला माझ्या घरी जाऊया वाटेत त्या आजी राधाकडे कृतज्ञतेने पाहत होत्या काय झालं आजी तुम्ही मला असं का बघत आहात राधाने विचारलं वृद्ध महिला भाऊक होऊन म्हणाल्या खूप आनंदी रहा बाळा खूप मोठी प्रगती कर तुझ्या आई वडिलांचं नाव मोठं कर असं म्हणत त्यांनी राधाच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला त्यांचा तो स्पर्श इतका आपलेपणाचा होता की राधाला असं वाटलं जणू त्यांचं आणि तिचं कोणतं तरी खूप खास नातं आहे खरंच कोणत्या नात्याने जोडले गेले आहे राधाला त्यांच्याबद्दल विचारावं असं वाटलं पण तिने विचारलं नाही कदाचित विचारल्यामुळे त्यांना वाईट वाटेल असा विचार करून ती गप्प राहिली त्या वृद्ध महिलेने थोड्या हळू हल, थोड्या हळूवार विचारलं पण तुझ्या घरी कोणाला त्रास झाला तर त्यांना काहीही त्रास होणार नाही याची तुम्ही चिंता करू नका राधा म्हणाली बाळा तुझं नाव काय आहे आणि तुझ्या घरात कोण कोण राहतं माझं नाव राधा आहे आमच्या घरी मी माझी आई आणि माझ्या दोन बहिणी आहेत त्या दोघींचं लग्न झालं भाऊ नाही आणि तुझे बाबा ते खूप वर्षापूर्वी स्वर्गवासी झाले पण तू सांग तुझ्या पायाला काय झालं तू व्यवस्थित चालू शकत नाही कुठे लागलं आहे का नाही आजी मला पोलिओ आहे आई सांगते मी खूप छोटी असताना मला पोलिओ झाला होता हे ऐकून वृद्ध महिला म्हणाल्या देव चांगल्या लोकांनाच कधी कधी त्रास देतो त्यांचं बोलणं ऐकून राधा हलकस स्मित हास्य करत म्हणाली असं वाटतं असं वाटतं का तुम्हाला आजी गप्प झाल्या राधानं विचारलं काय झालं तुम्ही काय विचार करताय म्हणजे तुझ्या आईने एकटीने तुम्हा तिघांना वाढवलं आणि शिकवलं हो आजी राधाने हसत उत्तर दिलं तुझी आई खूपच धाडसी वाटते हो ती आहेच असं बोलत बोलत त्यांनी रस्ता पार केला आणि अखेर राधा घरी पोहोचली तिने दरवाजा उघडला पण पाहिलं तर घराला कुलूप होतं आई कदाचित बाहेर गेली असेल असा विचार करत तिने स्वतःजवळची चावी काढली आणि दरवाजा उघडला आजींना सोप्यावर बसायला सांगून स्वयंपाक घरात गेली त्यांच्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन आली आणि म्हणाली चहा घेणार का आजींनी चहा नको असं सांगितल्यावर राधाने त्यांच्यासाठी पटकन नाश्ता बनवला आणि त्यांना औषध दिलं औषध घेतल्यावर आजीला झोप आली होती राधा त्यांना गेस्ट रूममध्ये घेऊन गेली पलांगावर झोपवलं आणि त्यांच्या अंगावर पांघरून घालून शांतपणे त्यांना बघत राहिली राधाने हॉस्पिटलमध्ये फोन करून सांगितलं की आज तिला थोडा उशीर होईल काही वेळाने आजीला झोप लागली आणि राधा वरंड्यात बसून आईची वाट पाहू लागली काही वेळानंतर रमनताई आल्या राधाला घरामध्ये पाहून त्या आश्चर्यचकित झाल्या काय झालं बाळा तू परत आलीस आज हॉस्पिटलमध्ये गेली नाहीस का तब्येत ठीक आहे ना हो आई ठीक आहे मग कसं काय परत आलीस आणि आल्यानंतर मला फोन का नाही केला राधाने सगळी घटना सांगितली आणि हेही सांगितलं की ती आजींना घरी घेऊन आली आहे हे ऐकून रमनताईंनी विचारलं बाळा तू त्यांना इथे घेऊन आलीस त्या ठीक तरी आहे का पण त्यांच्या घरी कोण असेल तर ते किती काळजीत पडतील नाही आई त्यांच्या घरी कोणीही नाही त्या एकट्याच राहतात तेही मंदिरात जर त्यांचं कोणी असतं तर त्यांनी आतापर्यंत त्यांचा शोध घेतला असता ठीक आहे काही दिवस राहू दे त्यांना इथे जोपर्यंत त्यांची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत मी बघते त्यांचं कोणी असेल तर त्यांना त्यांच्या घरी सोडून येईन काय म्हणते हो बाळा काही हरकत नाही पण आजी कुठे आहेत त्या आराम करत आहेत तुला माहीत आहे रस्त्यात येताना त्या किती प्रेमाने बोलत होत्या मला तर असं वाटत होतं माझं त्यांच्याशी कोणतं तरी जुनं नातं आहे तुला सगळ्यांशी नातं जाणवतं कारण तू चांगली आहेस नाही तर आजच्या जमान्यात लोक आपल्या जवळच्या लोकांशी सुद्धा नातं ठेवत नाहीत अनोळखी लोकांबाबत तर दूरच तुझं बरोबर आहे आई पण आता मी निघते आजी आज उठल्या तर त्यांच्याशी बोल आणि त्यांना सांग मी संध्याकाळी येईल ठीक आहे बाळा राधा निघून गेली रमनताईंनी दरवाजा उघडला आणि वृद्ध महिलेला पाहिलं त्या ब्लँकेट तोंडावर घेऊन झोपल्या होत्या रमनताईंनी त्यांना उठवणे योग्य समजलं नाही म्हणून दरवाजा बंद करून त्या बाहेर आल्या काही वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांनी विचार केला आता त्यांच्यासाठी काहीतरी साधं जेवण बनवते मीही खाईल आणि त्यांनाही खायला घालीन त्या स्वयंपाकघरात गेल्या आणि पटापट -पत जेवण तयार केलं पण आजी अजूनही उठल्या नव्हत्या रमनताईंनी विचार केला त्यांना उठवते अनोळखी जागा आहे म्हणून कदाचित त्या खोलीतून बाहेर येत नसतील जेवल्यानंतर त्यांना जरा बरं वाटेल त्यांनी दरवाजा उघडला आणि हळूच ब्लँकेट बाजूला केलं आजी उठा जेवण करून घ्या मी राधाची आई आहे तुम्ही बऱ्या आहात ना असं म्हणत रमनताई यांनी ब्लँकेट बाजूला केलं आणि त्यांच्या दंडाला धरून त्यांना उठवून बसवलं पण जसं त्या आजींचा चेहरा पाहिला त्यांचं तोंड उघडंच राहिलं डोळे मोठे झाले त्या वृद्ध महिला काही बोलायचा प्रयत्न करत होत्या पण त्यांना बोलणं जमत नव्हतं दुसरीकडे रमनताईंच्या डोळ्यातून अश्रू निघू लागले तुम्ही इथे कशा कसं झालं हे घरातले सगळे कुठे आहेत बाकीचे कसे आहेत रमनताईंचं बोलणं ऐकून वृद्ध महिलेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले त्या जोरजोराने रडू लागल्या आणि त्यांचा हा आक्रोश संपूर्ण खोलीत भरून राहिला तर मित्रांनो रमनताई त्या वृद्ध महिलेला पाहून इतक्या आक्रमकपणे रडतायत त्यांचं आणि त्या महिलेचं खरं नातं काय असणार एका झटक्यात भूतकाळाच्या गाभाऱ्यात हरवलेल्या आठवणी उजळून आल्या कदाचित हे नातं काहीतरी अनोखं आणि गोड आहे या कथेचा पुढचा भाग नक्कीच चांगला असेल तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक आणि शेअर करा जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद